नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही ITI किंवा SSC pass असाल किंवा सरकारी नोकरीची सुवर्ण संधी शोधत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ST महामंडळ छत्रपती संभाजीनगर विभागात 186 अप्रेंटिसशिप पदाची भरती जाहीर केलेली आहे. पदभरतीसाठी थोडक्यात माहिती बघू. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद विभाग अंतर्गत शिकाऊ उमेदवार म्हणजेच अप्रेंटिसशिप पदासाठी एकूण 186 रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे आणि पदाचे नाव व एकूण रिक्त जागा बघू. एकूण पदसंख्या ही 186 आहे. यामध्ये मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी 45 रिक्त जागा, इलेक्ट्रिशियनसाठी 30 रिक्त जागा, शीट मेटल वर्करसाठी 9 रिक्त जागा, मेकॅनिक डिझेलसाठी 37 रिक्त जागा, वेल्डरसाठी 30 रिक्त जागा, मेकॅनिक मेकॅट्रॉनिक्ससाठी 6 रिक्त जागा, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगसाठी 8 रिक्त जागा, पेंटरसाठी 3 रिक्त जागा, टर्नरसाठी 10 रिक्त जागा, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकसाठी 8 रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता ही बघू. उमेदवार SSC pass असणे आवश्यक आहे आणि संबंधित ट्रेडमध्ये ITI असणे आवश्यक आहे. म्हणजेच ITI पूर्ण केलेल्या उमेदवारासाठी ही खूप मोठी संधी आहे. वेतन म्हणजेच पगार तुम्हाला काही पदासाठी 11,133 रुपये प्रति महिना भेटू शकतो आणि काही पदासाठी 1,896 रुपये प्रति महिना भेटू शकतो. वेतन तुम्हाला अप्रेंटिसशिप नियमानुसार दिले जाईल. नोकरीचे ठिकाण हे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, महाराष्ट्र आहे. आणि अर्ज करण्याची पद्धत, अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 1 जानेवारी 2026 आहे. शेवटच्या तारखेची वाट न पाहता आजच अर्ज करा. महत्त्वाच्या सूचना आहेत विद्यार्थ्यांसाठी. अर्ज करण्यापूर्वी अधिकृत नोटिफिकेशन नक्की वाचा. सर्व कागदपत्रे योग्य प्रकारे अपलोड करा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. आणि मित्रांनो, जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्राला, आपल्या ITI केलेल्या मित्रासोबत. अशा सरकारी नोकरी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.